नमस्कार, tasty Marathi मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोकणातला अगदी पारंपरिक आणि खास नाश्ता, तांदळाचे जाळीदार घावन आणि नारळाची मस्त चविष्ट चटणी. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही अगदी सहज घरी बनवू शकता. चला तर मग सुरू करूया. बघा, मी इथे घावनचे पीठ घेतलेले आहे चार वाट्या. तुमच्याकडे जर पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही दोन ते तीन वाट्या तांदूळ तुम्ही भिजत घालू शकता रात्रभर आणि ते सकाळी मिक्सरला लावून तुम्ही लगेच त्याच्यामध्ये मीठ वगैरे घालून ते तुम्ही मिश्रण घावनसाठी वापरू शकता. आता सध्या माझ्याकडे पीठ अवेलेबल असल्यामुळे मी पिठाचा वापर करत आहे. सो आपण पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि आपल्याला पुरेशा प्रमाणात तिथे पाणी ओतायचं आहे त्या पिठामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी पाणी ओतलेलं आहे आणि छान असं आपल्याला हे घावन एकदम पातळ असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्या घावनला जाळी पडण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये पुरेशा प्रमाणात पाणी ओतून ते पातळ करायचं आहे. इथे मी चार ते पाच वाट्या पीठ घेतलेलं आहे, कारण आमच्या घरी घावन हा प्रकार खूप आवडतो, मुलंसुद्धा छान आवडीने खातात, त्याच्यामुळे मी इथे जास्त पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी भिडाचा तवा घेतलेला आहे आणि भिडाचा तवा आपण आधी स्वच्छ करून घेणार आहोत. इथे मी कांदा घेतलेला आहे आणि तो छान असा सोलून त्याला मी काट्या चमच्याने टोचून घेतलेला आहे आणि तेलाच्या तेल घेतलेलं आहे वाटीमध्ये. तुम्ही बघू शकता इथे आपला भिड भिडाचा तवा तापलेला आहे. तापल्यावरती आपल्याला त्या तवा तवा क्लीन करण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि टिश्यू पेपरने मी इथे ते क्लीन करत आहे. तुम्ही एखादा कापडसुद्धा घेऊ शकता आणि ते क्लीन करू शकता. इथे बघा आपला तवा छान असं तापलेला आहे. आपल्याला त्या कांद्याच्या सहाय्याने आपल्याला तव्याला छान असं भरपूर असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. फर्स्ट टाईम पहिल्या वेळी आपल्याला छान तेल लावायचं आहे. आणि इथे बघा मी मिश्रण एकदम असं पातळ केलेलं आहे, तर ते मिश्रण आपल्याला ह्या तव्यावर तव्यावरती ओतायचं आहे. एक पेला मिश्रण आपण सगळ्या साईडने ओतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या घावनला छान अशी जाळी पडलेली आहे. आपण अर्ध अर्धा मिनिटभर आपण ह्याच्यावरती प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून आपला घावन कोरडा पडत नाही. आपण प्लेट ठेवायची आहे अर्धा मिनिट आणि ती प्लेट काढायची आहे आणि आपला थोडंसं दोन एक दोन मिनटं आपल्याला तो घावन शिजवून घ्यायचा आहे आणि आपला घावन आपण बघायचा आहे. ॲटोमॅटिक त्याच्या साईडने कडा आपल्याला साईडने सुट सुटत जातात आपल्याला कडा, तर त्या कडा आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत आणि छान असं आपल्याला तो घावन एखाद्या कॉटनच्या रुमालावरती वगैरे किंवा कापडावरती आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान असा घावन माझा आलेला आहे आणि मी तो आपल्या कापडावरती टाकलेला आहे. इथे आपण कापड घ्यायचं आहे, ताटामध्ये वगैरे आपण टाकला तर तो ताटाला चिकटू शकतो, त्याच्यामुळे आपण कापडावरती घावन आपल्याला सगळे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी जे सगळे घावन आहेत ते एका पाठोपाठ एक असे काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे.
छान असे आपण घावन काढून ते इथे घेणार आहोत. सो छान आपला तवा जेव्हा चांगला तापतो तेव्हा आपल्याला ते पीठ आत वरती ओतायचं आहे आणि आपल्याला एक मिनिट झाकण ठेवून छान असं शिजवून आपल्याला ते घावन आपल्याला डायरेक्ट हे करायचे आहेत, कॉटनच्या कापडावरती आपल्याला काढून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला घावन परतायचे नाही आहेत, आपण एक साईडनेच आपण हे करून ते काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सगळे घावन असे काढून घेतलेले आहेत. बघा, मी तुम्हाला इथे काही टिप्स शेअर करते. इथे आपण भिडाचा तवा घेतलेला आहे, तुम्ही नॉनस्टिक तवा पण घेऊ शकता. आणि भिडाच्या तव्याला आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपला वापरून झाल्यानंतर तव्याला आपण छान ऑइलिंग करून ग्रीसिंग करून आपल्याला तो झाकून ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्याच्यावरती गरम करून त्याच्यावरती पाण्याचा शिंतोडे टाकायचे आहेत आणि आपल्याला तो क्लीन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता. बघा, इथे आपले सगळे भरपूर सारे घावन बनवून तयार झालेले आहेत. आता आपण इथे चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि मी इथे दोन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ओली मिरची घेतलेली आहे, जरासं थोडंसं आलं घेतलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि आपल्याला इथे कोथिंबीर टाकायची आहे, मीठ चवीपुरतं टाकायचं आहे आणि थोडीशी आपण साखर टाकलेली आहे आणि छान असं मिश्रण आपल्याला हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ह्या घावनसोबत कोकणामध्ये आपण चहासोबत हे घावन खातो, गोड चहा आणि घावन छान लागतात. सो इथे मी तुम्हाला चटणी दाखवत आहे, चटणीसोबत तुम्ही भाजीसोबत वगैरे हे घावन तुम्ही खाऊ शकता. सो हे सगळं मी असं मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे आणि छान अशी आपली चटणी तयार होते, व्हाईट अशी लाईट ग्रीन कलरची तुम्ही बघू शकता. सो अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करणार आहोत. सो प्लेटमध्ये मी असे घावन ठेवलेले आहेत आणि एका डिशमध्ये मी आपली चटणी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपला ही नाश्त्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण बनवला आहे कोकणचा पारंपरिक नाश्ता, जाळीदार घावन आणि अप्रतिम चव असलेली ओल्या नारळाची चटणी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि tasty Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.